नमस्कार मंडळी, मी चैतन्य कुलकर्णी तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो TechManagerमध्ये. तर मंडळी, आजच्या वेबिनारमध्ये आपण पाहणार आहोत की आपण आपला बिझनेस डिजिटली कसा ग्रो करू शकतो. How we can grow our business digitally with TechManager. मंडळी, बिझनेस वाढवायचा आहे म्हणजे नेमकं करायचं आहे काय बरं? बिझनेस वाढवायचा आहे म्हणजे आपल्याला आपल्या सेल्स इन्क्रीज करायचा आहे, आपल्याला क्लायंट बेस, आपला कस्टमर बेस वाढवायचा आहे. आणि ते कसं करू शकतो? आपण मार्केटिंग करून करू शकतो. तर चैतन्य, मार्केटिंग तर मी याआधी पण करत आलो आहे, यात नवीन काय आहे? आता हे बघा, तुम्ही यापूर्वी जी मार्केटिंग करायचं ती ट्रेडिशनल पद्धतीची मार्केटिंग झाली, ज्यामध्ये तुम्ही काय करायचा, ज्यामध्ये तुम्ही न्यूजला ॲड द्यायचा किंवा न्यूजमध्ये पॉम्पलेट द्यायचा, रिक्षाच्या पाठीमागे तुम्ही जाहिराती चिटकवायचा, त्यानंतर तुम्ही चौकामध्ये बॅनर लावायचा, अशा भरपूर साऱ्या पद्धतीने तुम्ही तुम्ही ॲड द्यायचा. आता मला सांगा, आता बाहेरचं उदाहरण आपण घ्यायचंच नाही, आपण आपल्या स्वतःच्या उदाहरणावरून उदाहरणावरूनच पाहूयात की मला सांगा, आजपर्यंत तुम्ही न्यूजपेपर वाचता? किती लोक न्यूजपेपर वाचतात आपल्यातले? बऱ्यापैकी सगळे लोक न्यूजपेपर वाचतात. ओके, तर न्यूजपेपरमध्ये तुम्ही जर पाहिलं असेल तर न्यूजपेपरमध्ये एक पॉम्पलेट येतं, ॲड असते, त्यामध्ये जाहिरात असते, प्लॉटिंगची जाहिरात असते, त्यानंतर कार्सबद्दलची इन्फॉर्मेशन असते, त्यानंतर सोसायटीबद्दलची इन्फॉर्मेशन असते, म्हणजे त्यांची जाहिरात असते पर्टिक्युलरली. तर मला सांगा, न्यूजपेपर घेतला आहे, त्यामधून तुम्ही एक ते पॉम्पलेट काढलं आहे आणि पॉम्पलेट कधी ध्यान देऊन वाचलं आहे का बरं? त्यामध्ये काय माहिती दिलेली आहे, काय जाहिरात आहे, कशा पद्धतीची जाहिरात आहे, हे आपण कधी पाहिलं आहे का? क्वचितच खूप कमी लोकांनी ती जाहिरात व्यवस्थितरित्या पाहिलेली असते. अगदी त्याचप्रमाणे आपण काय करतो, पेपरमधून जाहिरात काढतो, एकतर ते इतरत्र कुठेतरी फेकून देतो किंवा डस्टबिनमध्ये आपण डायरेक्ट टाकून देतो. मित्रांनो, ते अशा खूप अशा लीड आपल्या वाया जातात. त्यानंतर रिक्षाच्या पाठीमागे आपण जाहिरात करतो, त्यानंतर चौकांमध्ये बॅनर्स लावतो, फ्लायर्स लावतो. मित्रांनो मला सांगा, ठीक आहे, यामधून देखील तुम्हाला निश्चित तुमची मार्केटिंग होत असेल, तुमची ब्रँड अवेअरनेस होत असेल, तुमच्या काय म्हणू शकतो, तुमचा सेल्स इन्क्रीज सेल इन्क्रीज होऊ शकतो, म्हणजे होत असेल. परंतु मला एक गोष्ट सांगा मित्रांनो, ती ॲड पाहून किंवा ती जाहिरात पाहून, तर समजा तुम्ही एका चौकामध्ये बॅनर लावलेला आहे, असे तुम्ही खूप साऱ्या चौकांमध्ये खूप साऱ्या ठिकाणी जाहिरात लावलेली आहे, तुमची ती जाहिरात पाहून लोक तुमच्याकडे आलेत, परंतु तुम्ही सांगू शकताय का बरं की तो जो व्यक्ती तुमच्याकडे आलेला आहे त्या व्यक्तीने कोणती जाहिरात पाहिली आहे, म्हणजे कोणत्या चौकातला कोणता बॅनर, त्याने किती वाजता तो बॅनर्स पाहिला आहे हे सांगू शकता का? तो किती वेळ त्या बॅनरकडे पाहू पाहत होता, त्याने किती वेळ ते व्यवस्थितरित्या वाचले की नाही तुमची बातमी, सॉरी तुमची जाहिरात, हे तुम्ही सांगू शकताय का?
किंवा आपण असं म्हणू शकतो की त्याला इंटरेस्ट आहे की नाही तुमच्या सर्व्हिसमध्ये किंवा तुमच्या प्रोडक्टमध्ये, का त्याने फक्त टाइमपाससाठी तुमच्याकडे इन्क्वायरी केली आहे का, हे तुम्ही सांगू शकताय का? हे सांगणं खूप कठीण होऊन जातं ट्रेडिशनल मार्केटिंगमध्ये. परंतु मित्रांनो, आता आपण येऊयात आपल्या डिजिटल मार्केटिंगमध्ये, म्हणजे सोशल मीडिया मार्केटिंगमध्ये. सोशल मीडिया मार्केटिंग हा कॉन्सेप्ट खूप क्रिस्टल क्लिअर आहे. यामध्ये कोणतं रॉकेट सायन्स नाही आहे. म्हणजे आपल्या लोकांना वाटतं की यार मला व्यवस्थित डिजिटल मार्केटिंग करता येईल का, मला व्यवस्थित डिजिटल मार्केटिंग शिकता येईल का, मी यामध्ये रिस्क घेऊ की नको, हे विषय माझ्यासाठी नवीन आहे, माझे पैसे खर्च झाले आणि रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट मला नाही मिळालं तर मी काय करणार, असे सारे खूप सारे प्रश्न आपल्या लोकांना पडत असतात. मित्रांनो, डिजिटल मार्केटिंग किंवा सोशल मीडिया मार्केटिंग आपण म्हणतो. आता मला सांगा, तुम्ही दिवसातले किती तास मोबाईलवरती स्पेंड करता? काही आयडिया आहे का तुमच्याकडे की तुम्ही दिवसातून किती तास इंटरनेट वापरता किंवा किती तास मोबाईल वापरता? खूप सारे लोक, माझ्या अंदाजाने मिनिमम जो नंबर आहे आवर्स आवर्सचा, तो माझ्या अंदाजाने दोन तास प्रत्येक व्यक्ती, किती जरी व्यक्ती बिझी असेल ना तरी तो व्यक्ती दोन तास तरी त्याचा फोन बघत असतो, मिनिमम सांगतोय, मिनिमम. आणि आजकालचे यंग तरुण टीनेजर्स जे असतात ते माझ्या अंदाजाने सहा तास त्यांचा मिनिमम स्क्रीन टाईम असतो, ज्यामध्ये त्यांचं इंस्टाग्राम येतं, फेसबुक येतं, यूट्यूब येतं, त्यानंतर आपलं व्हॉट्सअप मेसेंजर येतं. काही जॉब्स पर्सन जॉबवाले पर्सन्स असतात ते लिंक्डइन वापरतात, गुगल वापरतात. आता मला सांगा, एवढे लोक एवढे एवढे तास ॲक्टिव्ह असतात इंटरनेटवरती, त्यांना जर आपण ॲड आपली दाखवली तर आपला बिझनेस इन्क्रीज व्हायची चान्सेस खूप जास्त असतात. आता डिफरन्स काय आहे मी तुम्हाला सांगू इच्छितो. सगळ्यात प्रथम ट्रेडिशनल मार्केटिंग आणि इंटरनेट मार्केटिंग म्हणजे सोशल मीडिया मार्केटिंगमध्ये डिफरन्स कोणते कोणते आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आणि सगळ्यात महत्त्वाचा डिफरन्स म्हणजे तुम्ही तुमच्याकडे मीट लागत नाही, म्हणजे तुम्ही तुम्हाला कोण कोणतेही लिमिटेशन्स येत नाही. तुम्हाला फ्लेअर लावायचं असेल, बॅनर लावायचं असेल तर तुम्हाला जागा लागत नाही आहे, तुम्ही ऑनलाईन ते लावू शकता डिजिटल मार्केटिंगच्या मदतीने. परंतु जर ट्रेडिशनल पद्धतीने तुम्हाला लावायचं असेल तर तुम्हाला ती जागासाठी तुम्हाला रेंटने घ्यावी लागते, परंतु इथे तुम्हाला तसं काही करावं लागत नाही. त्यानंतर दुसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी मला वाटते की तुम्ही ट्रॅक करू शकत नाही ट्रेडिशनल मार्केटिंगला, परंतु डिजिटल मार्केटिंग किंवा सोशल मीडिया मार्केटिंगला तुम्ही ट्रॅक करू शकता की बाबा ही जाहिरात माझ्या या या व्यक्तीने पाहिली, किती वाजता पाहिली आहे, ठीक आहे एवढ्या वाजता पाहिली आहे, मग त्याची त्यांनी एवढ्या वाजता एवढी वेळ माझी जाहिरात, रात्री त्याने बारा वाजता जाहिरात पाहिली आहे माझी, का बरं पाहिली असेल त्याने एवढी वेळ माझी जाहिरात? तुमच्या प्रोडक्टबद्दल त्याला क्युरिओसिटी निर्माण आहे का, क्युरिओसिटी आहे का, त्याला त्याची नीड काय आहे, सगळ्या गोष्टी मित्रांनो तुम्ही ट्रॅक करू शकता.
त्यानंतर सोशल मीडिया मार्केटिंग हे खरंच खूप सिम्पल आहे, खूप सिम्पल फंड आहे. या जर स्किल तुम्ही व्यवस्थितरित्या जर शिकलात तर तुम्ही घरी बसून तुमचा बिझनेस वाढवू शकता. म्हणजे तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये ऑफिस बॉस चेअरवरती बसलाय आणि तुमचा बिझनेस सतत वाढत राहतो. तुम्ही तुमच्या घरी झोपलेला आहे, तुम तुम्ही झोपलेला असताना देखील तुमचा बिझनेस वाढतोय. या सगळ्या गोष्टी तुम्ही खरंच डिजिटलमध्ये एवढी पॉवर आहे, ह्या डिजिटल युगात आपण जगतोय मित्रांनो. आज ना उद्या तुम्हाला ही गोष्ट करावीच लागणार आहे. पुढच्या काही वर्षांमध्ये, पुढच्या येणाऱ्या काही काळामध्ये तुम्हाला डिजिटल मार्केटिंगशिवाय ऑप्शन उरणार नाही आहे. सर मित्रांनो, पुढच्या येणाऱ्या काही काळांमध्ये म्हणण्या म्हणण्याचा अर्थ माझा असा की काही येत्या एक दोन वर्षामध्ये तुम्हाला डिजिटल मार्केटिंग शिकावं लागेल. प्रत्येकजण तो डिजिटल होणार आहे, प्रत्येक व्यावसायिक डिजिटल होणार आहे, तो त्याचे जाहिराती ऑनलाईन दाखवणार आहे, तो त्याचा बिझनेस ऑनलाईन घेऊन येणार आहे. मंडळी, एक गोष्ट मला तुम्हाला सांगावीशी वाटते की तुम्ही आजपर्यंत खूप मोबाईल वापरलाय, आपण रील्स पाहतो, त्यानंतर मित्राच्या बड्डेची स्टोरी ठेवतो, त्यानंतर त्याची बड्डे असेल तर त्याला ऑनलाईन पद्धतीने विश करतो, त्याचे व्हॉट्सअप स्टेटस ठेवतो. परंतु आपण आपल्या बिझनेस इन्क्रीज करण्यासाठी कधी देखील आपण सोशल मीडिया वापरलेला नाही आहे. तर हरकत नाही, अजून देखील वेळ गेलेली नाही आहे. भविष्यामध्ये जे आपल्याला करायचं आहे त्याच गोष्टी आपण आजपासून जर शिकत गेलो तर भविष्यामध्ये आपल्याला आपला बिझनेस ग्रो करण्यामध्ये खूप खूप सोपं राहणार आहे. आपण आपल्या कॉम्पिटिटरपेक्षा दोन पाऊल नेहमीच पुढे असणार आहे. तर या सगळ्यासाठी आपल्याला डिजिटल मार्केटिंग म्हणजे सोशल मीडिया मार्केटिंग शिकणं गरजेचं आहे. तर सर्वात प्रथम मी तुमचा एक कन्सेप्ट जो आहे तो क्लिअर करू इच्छितो की डिजिटल मार्केटिंग आणि सोशल मीडिया मार्केटिंग हे दोन्हीही वेगळे कन्सेप्ट आहेत. डिजिटल मार्केटिंग हे पूर्ण मोठं विश्व आहे, म्हणजे डिजिटल मार्केटिंगचा एक छोटासा भाग आहे सोशल मीडिया मार्केटिंग, आणि त्या गोष्टीबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. अख्खं जर आपण डिजिटल मार्केटिंग जर पाहायला गेलं की नाही मित्रांनो, तर कितीतरी महिने लागतील आपल्याला हे पूर्ण शिकायला. परंतु सोशल मीडिया मार्केटिंग हे देखील छोटासा भाग आहे डिजिटल मार्केटिंगचा, पण तो देखील आपल्यासाठी खूप मोठा भाग आहे. त्याच्या मदतीने आपल्याला बिझनेसमध्ये खूप म्हणजे खूप ग्रोथ मिळू शकते. तर अशा सगळ्या गोष्टी आहेत. या सगळ्या गोष्टींमुळे आपल्याला डिजिटल मार्केटिंग करायचं आहे, शिकायचं आहे, सॉरी सोशल मीडिया मार्केटिंग शिकायचं आहे. तर आज आपण काही असे सिक्रेट्स पाहणार आहोत ज्याच्या मदतीने तुम्हाला ग्रो करायला खूप सोपं होईल. So let's begin this show.